तर त्याचं एकच म्हणणं असतं की मी जात नाही, तू लगेच माझ्या हातांमध्ये केस येतात, ते कायच करू, ज्याच्यासाठी मला इतका वेळ थांबावं लागलं. झालं असं. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? आत्ता 5 वाजले आणि मी 5 वाजेला पण पूर्ण लाईट लावून बसली आहे, कारण बाहेर खूप जोरात असा पाऊस चालू आहे. त्यामुळे काय झालंय ना, अंधार पडलाय पूर्ण, म्हणजे आभाळ आलंय आणि त्या आभाळामुळे घरात पूर्ण अंधार झाला होता. म्हटलं मग लाईटच लावून टाकूयात, भलेही 5 वाजले किंवा दुपारही असली तरी आपल्याला अशा वेळी लाईट लावावंच लागतं. तर मी पण तेच केलं, लाईट्स लावले. तर म्हटलं चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. झाले 2-4 दिवस व्हिडिओज आलेच नाही आपले. तर त्याचं कारण सगळ्यात मेन म्हणजे हा पिंपल्स जो तुम्हाला दिसत असेल, एवढा विचित्र दिसतोय ना तो. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्येच म्हटले की मला शक्यतो काही पिंपल्स वगैरे येत नाही. होतं माझं असं की 4 महिन्यात 3 महिन्यात मला एखादा पिंपल्स येतो आणि तो पिंपल्स पण असा येतो ना की एक मिनिट मला कॉल येतो, मी कॉल अटेंड करते आणि मग तुमच्याशी भेटते. तर मला कॉल होता, विजयचा कॉल आला होता, कारण मला डोसे खावायचे वाटले. मगाशी मी कॉल केला होता विजयला की येताना बॅटर घेऊन ये, मग आपण संध्याकाळी डोसे बनवूयात. होतं असं की विजयला डोसे आवडतात, पण आता मला खावेसे वाटले, म्हटलं मग आता मला खायचे. आणि आज सकाळीच मी इडली डोस्यासाठी भिजत घालणार होते तांदूळ डाळ, पण मला त्याचं काही आठवण राहिलीच नाही. पण मग म्हटलं आता जाऊ द्या, बाहेरूनच आणूयात, काय होत नाही एखाद्या 2 वेळेला बाहेरचं खाल्लं तरी. तर हां, मी तुम्हाला हे सांगत होते माझं पिंपल्सचं 4-3 महिन्यामध्ये मला एकदा पिंपल्स येतो, पण तो पिंपल्स आला ना इतका विचित्र फेस होतो ना माझा, आणि तो इतका दुखतो पिंपल्स मला, मी सांगू नाही शकत तुम्हाला. हे बघा पूर्ण असं त्याला हात पण लावू देत नाही. आणि मला करायचं होतं फेशियल, पण आता त्या पिंपल्समुळे मला फेशियलही करता येत नाही आहे. बघू आता तो पिंपल्स गेल्याच्या नंतर मी फेशियल करेल. तर ह्या पिंपल्समुळे एक व्हिडिओ आलेला नाही आपला. आणि दुसरं कारण ते म्हणजे माझे डार्क सर्कल तुम्हाला दिसतच असेल, खूप जास्त डार्क सर्कल वाढले माझे, पूर्ण हा I area आहे ना तो डार्क झाला. तर माझा स्क्रीन टाईम खूप जास्त वाढला आहे. एवढा जास्त मोबाईल बघते ना की ते मला स्वतःला समजून येतंय की मी खूप मोबाईल बघते, पण आता ती एक सवय झाली आहे ना मोबाईल कंटिन्युअसली बघायची, त्यामुळं ते जरा कमी होत नाही आहे. मग मी काय केलं, 2-3 दिवस थोडासा मोबाईल कमी बघितला आणि व्हिडिओसुद्धा त्यामुळे शूट केले नाही. म्हटलं व्हिडिओ शूट केले की मग ते एडिटिंग वगैरे त्यामध्ये आपल्याला मोबाईल बघणं होतोच, त्यामुळे 2-3 दिवस आपण गॅप घेऊयात, म्हणजे थोडंसं डोळ्यांना पण आराम मिळेल. त्यामुळे मी 2-3 दिवस व्हिडिओ शूट केले नाही, पण मला काही राहवलं जात नाही आहे व्हिडिओ शूट केल्याशिवाय. म्हटलं चला आता बस झालं, आपण आजपासून स्टार्ट करूयात. बाकी डार्क सर्कलसाठी मी काहीतरी मागवेल, एखादी क्रीम वगैरे. सो चला आता संध्याकाळचे 5:10 झाले. मी व्हिडिओ स्टार्ट केला तेव्हा 5 वाजले होते आणि तो कॉल वगैरे आला त्याच्यामुळे 5:10 झाले. बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे. तो पाऊस अचानकच आला, म्हणजे आता दिवाळी आली आहे 2-3 दिवसावरती आणि बघू शकता आत्ता पाऊस पडतो, इतका जोरात पाऊस चालू आहे ना. मी सर्व दार खिडक्या बंद करून बसले, त्यामुळे तुम्हाला आवाज येत नाहीये. सो चला मी अगोदर तुम्हाला पावसाचं दाखवते आणि मग बाकीच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. बाकी आता संध्याकाळी काय काय होतंय ना ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. सो चला तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि बघू शकता तुम्ही, असा अचानक पाऊस पडल्यामुळे ना पूर्ण गॅलरी खराब झाली. जी कुंड्यात माती असते ना ती पूर्ण पावसाने गॅलरीमध्ये येते आणि प्रत्येक वेळी असंच होतं, जेव्हा जेव्हा पाऊस येतो तेव्हा तेव्हा मला खरंच खूप ताण येतो, कारण मला हे सगळं साफ करायला लागतं. मग काय, पाऊस थांबू दिला, छानपैकी पाऊस थांबला. म्हटलं आता चला आपण गॅलरी स्वच्छ करून घेऊया. तर इथे मी एक मस्त बकेट भरून पाणी घेतलं आणि गॅलरी स्वच्छ करून घेते. गॅलरी स्वच्छ करायला एवढं काय हार्ड जात नाही, कारण मी फक्त पाणी ढकलून देत असते. पाण्याने पूर्ण जी माती आहे ती निघून जाते, त्याला काही पूर्ण घासत बसण्याची गरज नाही पडत. सो हे इझी जातं, पण तरी एक काम वाढतं ना त्यावेळेस मग खरंच खूप राग येतो, कारण आपलं काहीतरी वेगळं ठरलेलं असतं की आता आपल्याला हे काम करायचं ते काम करायचं आणि त्यावेळी हे असं काहीसं होतं. तर बघू शकता तुम्ही किती सर्व माती निघते ज्या म्हणजे कुंड्यांच्या खाली जास्त साचली आहे. सो ती आता पाण्याने वॉश करून घेते आणि गॅलरी सुकायला पण खूप वेळ लागेल. माझ्याकडे मोठं वायपर नाही आहे, त्यामुळे मी हे काय वायपरने तर क्लीन करणार नाही आहे. ते पाणी जेव्हा सुकेल तेव्हा सुकेल. त्यामुळे इथे छान अशी गॅलरी स्वच्छ करून घेते आणि वरती जे मी कपडे सुकत घातले होते ना, सो ते सुद्धा कपडे थोडेसे भिजले, कारण पाऊस आलेला मला माहितीच नाही पडलं. मी बेडरूममध्ये होते आणि व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे खिडक्या दार सर्व बंद होतं. नंतर मला कळालं की अच्छा पाऊस येतोय म्हणून. आणि तुम्ही बघितलंच खूप जोराचा असा पाऊस आला होता. बघू शकता पूर्ण गॅलरी क्लीन करून घेतली.
विजय ना कधीच काही आणत नाही, भाजीचं म्हणा किंवा घरात जे सामान लागणार आहे ते. म्हणजे मी जर कधी विजयला सांगितलं ना की बाबा कांदे घेऊन ये, लसूण घेऊन ये किंवा मग काहीतरी घेऊन ये बाहेरून, तर त्याचं एकच म्हणणं असतं की मी जात नाही, तू तुझी जा आणि घेऊन ये, मला ते काम सांगू नको. म्हणजे इतका जास्त कंटाळा आहे ना विजयला त्या गोष्टी करण्याचा. आज ना सूर्य कुठून उगवला किंवा कुठं मावळतोय ना काहीच माहिती नाहीये मला. पण आज झालं असं की आम्ही दोघं जण कॉलवरती बोलत होतो दुपारी आणि मला विजय म्हणे की कांदे आणि लसूण आहे तिकडे विकायला, तर मी घेऊन येऊ का, काय आणायचंय? म्हटलं लसूण आहे, फक्त कांदे घेऊन ये, कसे आहेत काय वगैरे बघ म्हटलं, आणि व्यवस्थित असतील तर आण. तर मग इथे मी 3 किलो कांदे विजयला आणायला सांगितले. तर म्हणजे याच्या आधी आणलेलं विजयने, पण कधी असं होतं ना एकदम खराब निघतं किंवा मग एखादा तरी बटाटा किंवा कांदा खराब निघतो. पण झालं असं की ह्याच्यामध्ये सगळे कांदे खूप व्यवस्थित आणले. साईज थोडीशी मोठी आहे, आम्हा तिघांच्या भाजीला एक कांदा जरा मोठाच होतो, पण ठीक आहे, त्यामुळे ना खूप चांगले कांदे आणले. तर आता हे कांदे जे आहेत ह्याचा हा पाला पाचोळा मी साईडला काढून घेते आणि कांदे ह्याच्यामध्ये टाकून देते जाळीमध्ये कांद्याच्या. आणि मग मला बनवायचं आहे सोप भाजायची, मला बनवायची नाहीये, सोप भाजायची आहे. सो ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला बाकी तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तोवर हे कांदे जे आहेत ते साफ करून ठेवून देते.
मी आत्ता मुखवास बनवते, तर त्यासाठी मी तीळ घेतलेत, बडीशेप घेतली आणि ओवा घेतला. ह्या तीनच गोष्टी माझ्याकडे अवेलेबल होत्या, त्यामुळे मी ह्या तीनच गोष्टी ॲड करते. ह्याच्यामध्ये धनादल अजून छान लागतं, पण ऐनवेळी माझ्याकडे ती नव्हते. म्हटलं चला आत्ता जसं आहे तसंच आपण बनवून घेऊयात. विजयला मुखवास खायचा होता, तर खूप आवडतं. म्हटलं चल बनवून देते तुला. छान असं खरपूस भाजून घेतलं, मिठाचं पाणी केलं आणि हे पाणी जे आहे तर बडीशेपमध्ये टाकून घेतलं, छान मिक्स केलं आणि त्याला छान फ्राय होऊ दिलं. नंतर ते काढून घेतलं. बघू शकता खूप छान झालं होतं, एकदम टेस्टी लागत होतं मुखवास. तर असं कधी मध्ये बनवलं ना तर छान वाटतं खायला सुद्धा. त्यानंतर ना मग लगेच मला स्वयंपाक करायचा होता. तर आज स्वयंपाकामध्ये तुम्हाला सांगितलंच मी मगाशी की मला आज डोसे खायचे होते, तर मी विजयला बॅटर ऑलरेडी आणायला सांगितलेलं. झालं असं, आम्ही ज्या ब्रँडचं बॅटर आणतो ना दरवेळी ते ब्रँड मिळालंच नाही यावेळी, तर वेगळ्याच ब्रँडचं विजयने बॅटर घेऊन आला. तर त्याचे डोसे थोडेसे आम्हाला म्हणजे आवडले नाही. आम्ही दरवेळी ज्या ब्रँडचं आणतो ते छान लागतात. ज्यावेळी मी घरी बनवत नाही त्यावेळीच आम्ही बाहेरून आणतो, असं नाही की मी प्रत्येक वेळी बाहेरूनच आणते. पण होतं असं ना की आपल्याला डोसे अचानक खावेसे वाटले तर मग आपण घरी बनवायचे असेल तर एवढ्या लवकर नाही बनवू शकत, कारण त्याला ऑलरेडी 2 दिवसाची प्रोसेस लागतेच, तर 2 दिवस तर थांबू नाही शकत आपण. त्यामुळे मग असं कधी मध्ये अर्जंटमध्ये खावंसं वाटलं तर मग बाहेरून घेऊन येत असतो. तर इथे मी डोसे बनवायला घेतले, चटणी बनवून घेतली आणि चटणी छान अशी स्प्रेड करून विजयला क्रिस्पी डोसे आवडतात सो तसे करून देते. आणि मग माझ्यासाठी, मला क्रिस्पी काय आवडत नाही डोसे, त्यामुळे मला सॉफ्ट असे लागतात. तर मी माझ्यासाठी थंडच डोसे बनवत असते, म्हणजे डोसे बनवते आणि थंडच खाते असं म्हणायचं मला. कारण प्रत्येक वेळी असं होतं की डोसे बनवायला खूप वेळ लागतो आणि आपल्याला असं एक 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 गरम डोसा कोण बनवून देणार ना, त्यामुळे मग असं थंडच खायचं असतं, ज्याची मला आता सवय झाली. आणि मला आता असं होतं की गरम डोसा अजिबात खायला आवडत नाही, कारण ती म्हणजे गरम खाण्याची सवयच नाही आहे ना. त्यामुळे मग कधी मध्ये मी असं एखाद्या घासमध्ये खात असते विजयच्या ह्याच्यातून, पण तरीही मला नको वाटतं आता गरम डोसा खायला, त्यामुळे मी थंड खात असते. बघू शकता छान इकडे मस्त क्रिस्पी डोसे बनवून घेते आणि मग आता डोसे बनवून झाल्याच्या नंतर किचन वगैरे क्लीन करेल. बाकी पुढचं काम तर काही नाही, बघूत आता. आता जरी व्हिडिओ कंटिन्यू नाही केला मी तरी मॉर्निंगला उद्या सकाळी जो आहे तो व्हिडिओ कंटिन्यू करेलच. उद्या विजयला सुट्टी आहेत, बघू आता तो उद्याचा दिवस आमचा कसा जातोय काय नाही ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. इकडे बघू शकता आता मी सुद्धा मला 2-3 डोसे आणि चटणी असं घेतलंय, तर मी हे खाऊन घेते आणि डायरेक्ट आता व्हिडिओ जो आहे तो उद्या सकाळीच स्टार्ट करते.
Good morning. तर दुसऱ्या दिवशी मी हा व्लॉग स्टार्ट करते. आता 10:45 वाजले. आज विजयला सुट्टी आहे, तर सगळ्या गोष्टी आज आमच्या खूप आरामात चालू आहे. एकदम लेट उठलो, TV बघत बसलो आणि मग नंतर ना मी आवरून घेतलं. आता विजयचं आवरायचं बाकी आहे. मग आम्हाला जायचं आहे आता नाश्ता करण्यासाठी बाहेर, कारण बरेचसे दिवस झाले मी ना बाहेरचे पोहेच खाल्ले नाही आहे. मला इतके जास्त आवडतात बाहेरचे पोहे, म्हणजे घरी आपण बनवले तसे ना तरी पण होत नाही, बाहेर तेवढं खूप टेस्टी लागतात. त्यामुळे मग म्हटलं आज जायचं आहे काही पण करून. विजयला तसं कंटाळा आला बाहेर जायचा, पण तरी मी घेऊन जाते कारण मला खूप इच्छा झाली. मग आता बाहेर जातो, नाश्ता करतो
मग बाकीच्या गोष्टी घरी आल्यावरती आवरेल. बरंचसं राहिलंय, स्वयंपाक सुद्धा राहिला अजून बनवायचा. तर मग ज्या गोष्टी आहेत त्या आल्यावरती हे करते, बनवते. तर चला, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत अशाच शेअर करते.
गेलो होतो पोहे खाण्यासाठी, पण सर्वात अगोदर इकडे मेदूवडा घेतला, नंतर पोहे घेतले, कारण विजयला जे आहे पोहे खायचे नव्हते, विजयला मेदूवडा खायचा होता. म्हटलं चल मी पण मेदूवडा खाते आणि पोहे पण खाते. असं मनसोक्त पोट भरून नाश्ता केला. त्यानंतर तिथे थोडा वेळ बसलो.
बाहेर छान नाश्ता करून आलो, खूप पोटभर खाल्ला मी दोघांनी पण. मला फक्त पोहे खायचे होते, पण विजयने वडा घेतल्यामुळे मग मी पण तो टेस्ट केला. तर खूप छान होता. याच्या आधी पण आम्ही तिथे खाल्लेलं. मस्त पोट भरून जेवलो आणि बाकी बाहेरचं काही पाणी पिलं नव्हतं, कारण मला नाही आवडत बाहेरचं पाणी प्यायला. त्यामुळे मग आम्ही घरी आल्याच्यानंतर पाणी पिलो. येईपर्यंत रस्त्यामध्ये इतकं जास्त तहान लागल्यासारखी झाली होती ना, असं वाटत होतं आता पटकन पाणी पाहिजे मला, दुसरं काहीच नको. आणि जायच्या पहिले असं झालं होतं, आता मला फक्त पोहे खायचे, दुसरं काहीच नको. म्हणजे असं चेंज होत राहत आहे आणि मला वाटतं हे सगळ्यांसोबतच होतं. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि थोडीशी कामं राहिली ती आवरून घेते, स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीच्या गोष्टी पण बऱ्याचशा आहेत. मी विचार करते आज विजयला सुट्टी आहे तर आज होम टूरचा जो व्हिडिओ आहे तो शूट करून घेऊयात. पण बघूत, असं होतं की आमचा सुट्टीचा दिवस जो असतो ना तो पूर्ण म्हणजे इतका हळूहळू जातो ना. मला एक असं एक काम करायला मी घेतलं ना ते काम करायला खूप वेळ लावतो. म्हणजे स्पेशली मी माझ्याकडनं असे विजयच्या सुट्टीच्या दिवशी कामं पटपट होत नाही. आता बघू शकता पार दुपार झाली तरी सकाळची कामं माझी बाकी आहे. बघू, वेळ मिळाला तर मी व्हिडिओ शूट करते किंवा मग उद्या परवा मी तो शूट करून घेईल. कारण आता दिवाळीमुळे असं होतंय, माझ्या नणंदबाई वगैरे येणार आहे, मग त्या आल्याच्या नंतर त्यांची मुलं असतील तर मग मला तो व्हिडिओ शूट करायला जमणार नाही, घरामध्ये खूप आवाज असेल तर. म्हणून म्हटलं होम टूरचा अगोदर शूट करून घेऊयात, बाकी एडिट करून जेव्हा पोस्ट करणं होईल तेव्हा करेल मी. बघू शकता माझा हेअरफॉल खूप होतो. मी जस्ट आता म्हणजे केसांसोबत खेळत होते तर बघू शकता लगेच माझ्या हातांमध्ये केस येतात, ते काहीच करू समजतच नाही आहे. आणि मला आज हेअर वॉश करायचा होता पण राहून गेला, आता करेल उद्या वगैरे. खूप चंपू चंपू झालंय. सो चला आता पटकन मी आवरून घेते. रात्रीचे 10 वाजले आणि मला फक्त 2 मिनिटाची क्लिप घ्यायची होती, म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो एंड करायचा होता, ज्याच्यासाठी मला इतका वेळ थांबावं लागलं. झालं असं, दुपारी म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला माझा, त्यानंतर ना डीजे चालू झाला. इथे बाजूला कुणाचा तरी बर्थडे होता. दुपारपासून एवढा आवाज त्या डीजेचा ना की असं डोकं दुखायला लागलं माझं. तर मला काय व्हिडिओ हे करायला जमलाच नाही, शूट करायला जमलाच नाही त्या आवाजामुळे. आणि आमचं कसं घर इथे समोरच असल्यामुळे ना तो आवाज खूप येतो, दार खिडक्या सर्व बंद होतं तरी पण खूप आवाज येऊ लागला. त्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करायला जमला नाही. म्हटलं मग आता जेव्हा डीजे बंद होईल, जेव्हा आवाज बंद होईल तेव्हाच मी हा जो व्हिडिओ आहे तो एंड करते. तर आता बघू शकता रात्रीचे 10 वाजता मला हा व्हिडिओ एंड करावा लागतोय. माझं सर्व काम झालं, आमचं जेवण वगैरे, भांडी वगैरे सर्व आवरून झालं. आता फक्त थोडंसं स्किन केअर बाकी आहे, सो ते करते.
आणि मग नंतर ना व्हिडिओ एडिट करायचा, ते सुद्धा करून घेते. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी इथे सेंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.